हळदीची गडबड सुरू होती, पाहुण्यांची वर्दळ चालू होती आणि गाणीही वाजत होती. पंक्ती उठत होत्या. सगळं काही स्वप्न साकार झाल्यासारखं चाललं होतं. पण फक्त काही क्षणातच या स्वप्नांचा पूर्ण चुराडा होणार याची कोणालाही जराही कल्पना आली नव्हती. आपला महाराष्ट्र विचारधारकांचा, सुधारकांचा गड आहे असं आपण मोठ्या अभिमानाने सांगतो, पण इथं अजूनही पुरुष अहंकार इतका वर डोकं काढतो की इज्जत वाचवण्यासाठी दुसरं कोणाचा तरी जीव घेण्यासाठी जराही मागं पुढं पाहत नाही. एक छोटंसं उदाहरण देतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये काही दिवसापूर्वी आंतरजातीय विवाह केला म्हणून वडिलांनी आणि भावाने थेट जावयाचा खून केला होता. एका बापाने आपल्या सख्या मुलीचं कुंकू पुसलं होतं, तर एका भावाने आपल्या बहिणीला थेट दोनशे फूट खोल दरीत ढकलून दिलं होतं. अशाच रक्ताने माखलेल्या घटनेनं सध्या जळगाव हादरलंय आणि त्याच प्रकरणाचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी राकेश आणि आपण पाहत आहात Maharashtra live. Love marriage अजूनही गावोगावी मान्यतेच्या उंबरठ्यावर अडकलेला आहे. दरवर्षी लव्ह मॅरेजवरून सरासरी दहा तरी ऑन किलिंग प्रकरणं घडतात. आता बघूया जळगावातलं ताजं प्रकरण. चोपडा शहर, जळगाव जिल्ह्यातलं. शनिवारी रात्री प्रेमविवाह केलेल्या आपल्या स्वतःच्या लेकरावर निवृत्त सीआरपीएफच्या जवानानं थेट गोळ्या झाडल्या आणि तिला जागीच संपवलं. त्याच गोळीबारात तिचा नवरा अविनाश तोही गंभीर जखमी झाला. ही सगळी भयानक घटना घडली डॉक्टर आंबेडकर नगरात रात्री साडेसहा वाजता. तर प्रकरण असं होतं की किरण अर्जुन मंगले, वय वर्ष अठ्ठेचाळीस, निवृत्त सीआरपीएफ जवान, त्याची मुलगी तृप्ती प्रेमात पडली होती अविनाशच्या. वडिलांच्या विरोधाला न जुमानता त्या दोघांनीही दोन वर्षापूर्वी लग्न केलं होतं आणि तेव्हापासूनच बापाच्या मनात एक प्रचंड सुडाची आग भडकत होती. तृप्ती आणि अविनाश पुण्यात राहत होते, पण वडील मात्र त्यांच्यावर पाळत ठेवून होते. कधी एकदा संधी मिळेल आणि दोघांनाही संपेल असं त्यांना जणू वाटतच होतं. आणि दुर्दैवानं त्यांना संधी मिळालीच. तारीख होती सव्वीस एप्रिल. संधी जणू चालूनच आली होती. अविनाशच्या बहिणीची हळद होती. पुण्यावरून दोघेही चोपड्यात आले होते. हळदीचा समारंभ आनंदात रंगला होता आणि अचानक बाप आणि मुलगी समोरासमोर आले. किरण मंगलेच्या डोक्यात फक्त एकच गोष्ट होती, सूड, सूड आणि सूड. किरणने हातातली बंदूक वर काढली. स्वतःचीच मुलगी तृप्तीवर गोळ्यांचा वर्षाव केला. ती जागीच कोसळली आणि मृत्युमुखी पडली. तिला वाचवण्यासाठी अविनाश धावत आला, पण त्यालाही गोळ्या लागल्या. जीवाच्या आकांतानं लोकांनी आरोपीला पकडलं आणि चांगलंच धुतलं. त्यामुळे तोही जखमी अवस्थेत रुग्णालयात पोहोचला. आरोपी किरण मंगले सीआरपीएफचा माजी जवान. त्यांनी स्वतःकडे असलेल्या परवानाधारक पिस्तूलमधून ही धडक कारवाई केली होती. हळदीच्या समारंभात आनंदाच्या क्षणी रक्ताचा अभिषेक घडवणारी ही घटना संपूर्ण शहराला हादरून गेली आहे. यानंतर पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप केला. प्रियंका ईश्वर वाघ यांच्या फिर्यादीवरून किरण अर्जुन मंगले आणि त्याचा मुलगा निखिल यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात काय फक्त ही एकच घटना घडलेली नाही. महाराष्ट्राच्या मातीला जातीय आणि प्रतिष्ठेच्या रक्तानं कित्येक वेळा माखण्यात आलंय. प्रेम हे अजूनही आपल्या समाजात गुन्हा समजला जातो आणि प्रेमासाठी आपलं स्वातंत्र्य वापरलं की शिक्षा मिळते, थेट मृत्यू. ही मानसिकता मोडायला हवी, कायदा कडक करायला हवा आणि समाजाची नजरही बदलायला हवी. नाहीतर उद्या कोण तृप्ती, कोण अविनाश, आणखी कोणता नवा जीव या प्रतिष्ठेच्या नादात बळी पडू शकतो. त्यामुळे हे कुठेतरी थांबवायला हवं. मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावरती आपलं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.